जय गुरुदेव, जय दक्षिण कालिका, जय बटुक भैरवनाथ. नमस्कार मित्रांनो, अध्यात्मशास्त्र युट्यूब चॅनलवर मी प्रविण जाधव आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की साधना करत असताना आळस अचानक उत्पन्न होतो, जांभळ्या चालू होत्या, झोप यायला चालू होती. ह्याची कारणं काय आहेत? शास्त्रीय कारणं म्हणजे वैज्ञानिक कारणं आणि आध्यात्मिक कारणं, या दोन्ही अनुषंगाने आजचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतोय. साधना करणाऱ्या लोकांच्यासाठी हा व्हिडिओ महत्वाचा राहणार आहे. व्हिडिओ साधकांनी पूर्ण पहा. ज्यांना साधना करायची नाही त्यांनी व्हिडिओ नाही पाहिला तरी चालण्यासारखे. तर मित्रांनो, विषय असा आहे, तुम्ही साधनेला बसलाय आसनावरती, इष्टदेवतेचा समोर प्रतिमा आहे तुमच्या, फोटो असेल, त्रिशूळ असेल, पात्र असेल, जे काय तुमचं ज्याला जे तुमचं प्रतीक आहे ते सुपारी असेल, ज्या तुम्ही ज्याच्यात देवतेची भावना केली ती वस्तू समोर आहे, त्याच्या पुढे प्रसाद नैवेद्य भोग ठेवलाय आणि तुम्ही जपाला चालू बसलाय, जप आणि ध्यान चालू केले तुम्ही. तर जपन ध्यान चालू केले केलं अचानक तुम्हाला आळस यायला चालू होतो, आळस चालू होतोय, झोप यायला चालू होते, जांभळ्या यायला चालू होते, डोळ्यातनं पाणी गळायला चालू होते, नाही का? तर हे का होते? तर ह्याचं पहिलं कारण की तुम्ही तुमची झोप झालेली नसेल. पहिली गोष्ट, तुमची झोप खरोखर झाली का, किंवा तुम्ही लय थकलाय का, किंवा मानसिक स्ट्रेस होता का तुम्हाला लय, असं काय न्यूट्रल होता का साधना करायच्या आधी? ही गोष्ट सगळ्यात आधी पहिली महत्वाची, सगळ्यात आधी ती गोष्ट बघितली पाहिजे. त्याच्यानंतर मग दुसरी गोष्ट की दुसरी गोष्ट ही की तुम्ही फ्रेश आहे, सहा सात तास झोप काढली तुम्ही, नाही का, आंघोळ केली, फ्रेश आहे तुम्ही, आणि तुम्ही साधनेला बसलाय, साधनेला बसलाय आणि तुम्हाला मग आळस यायला चालू झाला, तुम्हाला झोप यायला चालू झाली, तुम्हाला जांभळ्या यायला चालू झाले, नाही का? तर ह्याच्यामध्ये फरक आहे, लक्षात घ्या. ही काय तुमचं नॅचरली किंवा नैसर्गिक कारण नाही, हे तर आध्यात्मिक कारण आहे याचं. तर आध्यात्मिक कारण काय आहे त्याचं? याचं कारण आहे मित्रांनो, तुमच्या प्रारब्ध, तुमची केलेली पापकर्म, तुम्ही जे पापकर्म केलंय, तुमच्या विरुद्ध जी तंत्र आहे, तांत्रिक शक्ती ज्या तुमच्या विरोधात उभ्या केली लावली असतील तर त्या शक्ती, तुमचं स्वतःचं काय पापकर्म असतील तर ती पापकर्माची शक्ती, पुन्हा एखादा स्थानिक लोकदेवता एखादा येऊन उभा राहिला असेल तुमचं जप साधना खंडित करायचं करायचंय निश्चय करून. आता असं आहे ही घटक होतो. तुम्ही पूर्वीच्या काळात पण पोथी पुराणामध्ये तुम्ही पाहता, इंद्र स्वतः अप्सरांना पाठवायचा, विघ्न पाठवायचा, ती तपश्चर्या भंग करायसाठी, त्याला मोठा इतिहास आहे. तसंच ते आहे, तुमच्यासाठी नाही पाठवणार, तुम्ही एवढं मोठा झाला साधक म्हणजे काय म्हणजे त्याला नरनारायणांसारखे विश्वामित्रासारखे ऋषी झाले तर तुमच्यासाठी पण अप्सरा पाठवू शकेल, पण तुमचं तेवढं तपोबल पाहिजे. तुमच्यासाठी एखादा हाडळ पाठवल, चि चिटकीन पाठवल, भूत पाठवल, किन्नरी पाठवल, यक्षिणी काय असेल तुमच्या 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 लेवल प्रमाणे तुम्ही कितपत उग्र साधक आहे तुम्ही, नाही का?
तर अशा काही शक्ती आहेत की त्या तुमचं साधना खंडित करण्यासाठी तत्पर आहेत. तुमच्यात आळस उत्पन्न त्यांनी चालू केलाय भरायला, नाही का, कना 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 तुमच्यात आळसाचे लोटच्या लोट त्यांनी पाठवायला चालू केले. दुसरी गोष्ट आहे की तुमच्याच शरीरात असलेला उपस्थित असलेला पापपुरुष, तुमच्या शरीरात जो पापपुरुष आहे, शास्त्राप्रमाणे पुण्यपुरुष आणि पापपुरुष असतो. पापपुरुष लिंग देहाप्रमाणे त्याचं शास्त्रात वर्णन आहे. तर अंगुष्ठाप्रमाणे त्याचं सांगितलेलं आहे की अंगुष्ठाप्रमाणे त्याचं लिंगदेह आहे, त्याचा पापपुरुषाचा कृष्णवर्ण येतो आणि त्याला काहीतरी प्राणायाम मार्फत ते ठराविक बीजाक्षरांचा जप करून त्याला भस्म करण्याचं तंत्रमध्ये विधान आहे ते. तर तो एक कन्सेप्ट आहे. तर तो पापपुरुष तुमच्या ह्याच्यात विघ्न उत्पन्न करतोय का, किंवा तुमच्या म्हणजे थोडक्यात तुमच्या शरीरातला तमोगुण उफाळून येतोय का तिथं, हे असे काय त्याला आध्यात्मिक कारण आहेत. कधी तुमची झोप झाली आणि तुम्ही साधना करताय तेव्हा ही होत असेल तर तिथं आता ही तर कळलं तुम्हाला की ह्याला ह्या शक्ती कारणीभूत आहे. ह्याला काय करायचंय? ह्याला करायचं एक साधा उपाय सांगतो. तुमच्या शेजारच्या तुमच्या गावा शेजारी जी नदी असेल, आता आमच्या इथं नीरा नदी, आम्ही काय करतो बाबा नीरा नदीचं पाणी आणायचं त्या टायमिंगला, असं काय समस्या उत्पन्न व्हायला लागली तर, आणि आचमन वगैरे त्यांनीच करायचं, पवित्रीकरण त्यांनीच करायचं, आणि सगळं तुम्ही जे कवच सिद्ध केलेलं आहे, स्तोत्र सिद्ध केलंय, मंत्र सिद्ध केलाय, त्या मंत्रांची फुंकर त्या पाण्यावरती मारायची, ते पाणी फुलांनी तुमच्या अंगावर शिपडायचं, तुमच्या पूर्ण आजूबाजूला शिपडायचं, आणि तुमचे जे जी चक्र आहेत ना कुंडलिनीचे, त्या प्रत्येक चक्रावरती पाण्याने प्रोक्षण करायचं, त्या पाण्याने, अभिमंत्रित पाण्याने. तर त्याने तुमची काया शुद्ध व्हावी आणि ते पाणी प्राशन करायचं, आणि डोळ्याला पण पाणी लावायचं, प्रार्थना करायची तुमच्या इष्टदेवतेची किंवा आमचा ही शक्तींचा प्रभावापासून मला मुक्त कर, मला भक्ती करायची, अशा पद्धतीने ते करायचे. तर हा त्याला एक उपाय आहे. आता मी कारण सांगितली दोन, एक मेडिकली कारण आणि एक आध्यात्मिक कारण. आता मेडिकलचा तर काय आपला विषय नाही, कारण की आपण काय डॉक्टर नाही. आध्यात्मिकच्या बाबतीत आपण थोडंफार थोडंफार म्हणजे जेवढं मला माहिती तेवढं आपण सांगू शकतो. तर मित्रांनो हे असं आहे. आता दुसरा एक प्रकार आहे, काय साधनेला बसल्यानंतर काय जणांना असं हलायला चालू होते, काय जणांना गहिवरून यायला चालू होते. ते काय मित्रांनो, मी अगोदर पण बोललोय तुम्हाला की आपल्या मार्गामध्ये साधना केल्यानंतर ना शक्ती तुमच्या अनलॉक व्हायला चालू होते. तर हे त्याचं चिन्ह आहे की तुमच्या शरीरात असलेल्या शक्ती अनलॉक होऊन उघड व्हायला चालू झाल्यात. तर तिथं गडबडायची काय कारण नाही, तुम्ही ते होतंय ते होऊन द्यायचे, त्याचं टेन्शन तुम्ही घ्यायचं नाही, होऊन द्या काय व्हायचंय ते, तुम्ही सांगतोय ते करत राहायचंय, फक्त जप, विषय फिनिश, जप जप करत राहायचं, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. पुढे देवी जगदंबा दक्षिण कालिका उभी आहे, बटुक भैरवनाथ उभे स्वतः.
बटुक भैरव जिथं स्वतः उभा आहे तिथं कुठली तामसिक शक्ती तुमचं काय बाक करणार आहे, कुठलाही तुमच्या केसाला धक्का लागून देणार नाही. तर हे तुम्हाला मी स्टॅम्पवर लिहून देऊ शकतो की जिथं बटुक भैरव उभं तुम्ही केलेले आहेत, कधी तुम्ही कुठला रूल रेग्युलेशन जर हे करत नसताल, मोडत नसताल तवा तुम्ही, मी सांगतोय त्या पद्धतीने जर मी असं तुम्हाला सांगितलेलंच नाही की हा मंत्र जपा आणि तो मंत्र जपा, मी तेच देतोय तुम्हाला की जेणेकरून तुम्हाला त्याचा तुमच्यावर त्याचा साईड इफेक्ट नाही झाला पाहिजे. तुम्ही उठताल बगलामुखी जर जप करत बसताल, तुम्ही उठताल बटुक भैरव बीज मंत्र जपत बसताल तर तुम्हाला वाचा वाच तुम्ही फटके खाणार तिथं. अनधिकृतरित्या तुम्ही जर घुसला मंत्रात तर फटके खाणार. आणि आजकाल तर मार्केटमध्ये जोरातच चालू आहे नाही का, दुर्दैवच आहे मोठं. तर ही मंत्र विक्री वगैरे तर जाऊ द्या, आणि विकत घेणाऱ्यांना बी ती ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे, काय मला त्याच्या बाबतीत जास्त बोलण्यात काय ही नाहीये. परंतु यक्षिणीचे मंत्र विकत घ्या, योगिनीचे विकत घ्या, ताराचे घ्या, कालीचे घ्या, बगलामुखीचे घ्या, छिन्नमस्तिकेचे घ्या, असं जे अख्ख्या भारतात सबंध भारतात जे काय धुमाकूळ चाललाय ना, तर मित्रांनो हे ते तुमच्या कामाचं पण नाही आणि त्याचा तुम्हाला काय उपयोग पण होणार नाही. कसा का उपयोग होणार नाही तुम्हाला त्याचा? कारण की मित्रांनो ज्याला तुम्हाला खरोखर ज्याला देण्याचा अधिकार आहे ना, तुम्हाला ती गोष्ट ज्याला देण्याचा अधिकार आहे ना, ती गोष्ट तुम्हाला तो कधी विकतच देणार नाही. कळलं का? तुमची योग्यता बघितल्याशिवाय तर ते कधी देणारच नाही, योग्यता बघितल्याशिवाय तर ते देणारच नाही आणि विकत तर ते कधीच देणार नाही. असं माझं मत आहे. माझं मत खरं पण असू शकतं, खोटं पण असू शकतं, पण माझं मत आहे माझ्या मताप्रमाणे. माझं मत म्हणजे असं काय ही नाही की ब्रह्मलिखित आहे बाबा ही प्रवीणने सांगितले हेच, असं नाही. माझं मत माझ्या पुरतं आणि माझ्यासाठी ते सत्य, तुमच्यासाठी हाय नाही तर तुमचा प्रश्न आहे, मानो या ना मानो. तर हे माझं मत आहे. तर मित्रांनो हे या माध्यमातून मला सांगायचंय की हा आता दुसरी गोष्ट आळ आळस काय तो हे तर सांगितलं तुम्हाला. आता दुसरी गोष्ट मला सांगायची तुम्हाला की जाऊ द्या, मला काय आता दुसरी गोष्ट सांगायची आठवण नाही. ही विषय जरा थोडेसे आले आध्यात्मिक मध्ये झालं भ्रष्टाचाराचे, त्यामुळे मला ते सगळं लिंक कट झाली. बर, तुम्हाला जर साधना करायची असेल, विनामूल्य साधना करायची असेल तर आपण कालीच्या भक्तीचा प्रसार प्रचार करण्यासाठी विनामूल्य साधना करून घेतोय. तुमच्याकडून मी रुपया घेत नाही, फक्त मला फक्त पाहिजे तुम्ही देवीची भक्ती करा, तुम्ही देवीचं पूजन करा, बस एवढंच की तुम्ही देवीची भक्ती करा, देवीचं पूजन करा, भैरवनाथाचं पूजन करा. चेड्या पित्र झुटिंग ह्यांचे म्हणजे चेडा, चिटूक ही जी आहेत ना तामसिक शक्ती, बायांगी, ह्या शक्तींच्या विळख्यातनं तुम्ही निघला पाहिजे. तुमच्या ग्रामीणमध्ये जे असतील देवता, झोटिंग असू द्या, वेताळ असू द्या, सणासुदीला त्यांना तुम्ही मानपान द्या, त्याच्याबद्दल काही दुमत नाहीये, दिलाच पाहिजे. भगवान शिवांचं प्रमाणे जी पंचमहायज्ञामध्ये भूतयज्ञ पण आहे, तिथं ते त्यांना त्यांच्या ह्याच्याप्रमाणे दिलं पाहिजे. पण ते त्या शक्ती तुमच्या इष्ट देवता नाही पाहिजेत. तुम्ही त्यांचं पूजत बसला नाही पाहिजे तुम्ही त्याला कंटिन्यू. तर तुम्ही काली भैरव उपासनेशी जर तुम्हाला जोडायचं असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. विनामूल्य आपण कालीचे जप वगैरे करू आणि साधना वगैरे करणाऱ्यांचं स्वागत आहे. टाइमपास करणाऱ्यांना काही इथं मिळणार नाही, त्यांचा काही फायदा पण नाही. तर निश्चयाने जर दृढ निश्चयाने तुम्हाला जप करायचं असेल, देवीची भक्ती करायची असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण छानपैकी देवीची भक्ती करू, भैरवनाथाची भक्ती करूया. तर माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर व्हॉट्सअपचा नंबर लिहून तुम्हाला सांगून ठेवतो, शहाऐंशी अडुसष्ट सत्तावीस सत्तर अठ्ठ्याहत्तर या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला टेक्स्ट मेसेज करा की तुम्हाला साधना करायची असेल तर मी तुम्हाला माझ्या ग्रुपमध्ये घेतो. स्कूल ऑफ काली उपासनामध्ये आपण करूया छानपैकी देवीची भक्ती उपासना आणि त्यातनं तुमचं प्रारब्ध हळूहळू कट होईल, तुम्हाला आध्यात्मिक अनुभूती येतील आणि भगवान श्री रामकृष्ण परमहंस, स्वामी विवेकानंद यांच्या विचारधारेवरती आपण चालायचंय. एक धंदा म्हणून नाही, एक देवीची भक्ती म्हणून. तर दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.